हातकणंगले तालुक्यातील बुवाचे वाठार येथे नाभिक समाज बुवाचे वाठार यांच्या वतीनं नाभिक समाज महिला संघटना कमिटी स्थापन करण्यात आली. यावेळी महिलांचा हळदीकुंकू कार्यक्रम व फनी गेम्स घेण्यात आले. प्रथम दीपप्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर स्वागत व प्रास्ताविक महाराष्ट्र नाभिक महामंडळ हातकणंगले तालुका महिला संघटनेच्या अध्यक्षा पूजा अमोल सपकाळ यांनी केलं. यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यानंतर मान्यवरांची भाषणं झाली. उपस्थित सर्व महिलांना हळदी कुंकवाचं वाण देण्यात आलं. फनी गेम्स घेण्यात आले. तसेच हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथील पूजा अमोल सपकाळ यांची महाराष्ट्र नाभिक महामंडळ हातकणंगले तालुका महिला संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल बुवाचे वाठार येथील समस्त नाभिक समाजाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नाभिक महामंडळ हातकणंगले तालुका महिला उपाध्यक्षपदी सुधा विश्वास सपकाळ व हातकणंगले तालुका संपर्क प्रमुखपदी रोहिणी बाबासो शिंगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र नाभिक महामंडळ महिला आघाडीच्या बुवाचे वाठारच्या अध्यक्षपदी रुपाली विठ्ठल शिंगे, उपाध्यक्षपदी शिवानी स्वप्नील शिंगे, सचिवपदी अश्विनी एकनाथ शिंगे, खजिनदारपदी शीतल चिंतामणी शिंगे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी सुधा विश्वास सपकाळ, रोहिणी बाबासो शिंगे, सुप्रिया नामदेव शिंगे, सरिता भागवत शिंगे, सुधाताई सपकाळ, रोहिणी शिंगे तसेच हातकणंगले महाराष्ट्र नाभिक महामंडळ हातकणंगले तालुका उपाध्यक्ष नामदेव शिंदे, अमोल सपकाळ, महाराष्ट्र नाभिक महामंडळ हातकणंगले तालुका महिला उपाध्यक्षपदी सुधा विश्वास सपकाळ व हातकणंगले तालुका संपर्क प्रमुखपदी रोहिणी बाबासो शिंगे यांची निवड झाल्याबद्दल सत्कार घेण्यात आला. यावेळी नामदेव शिंगे, बाबासो शिंगे, विश्वास सपकाळ आदी समाजबांधव उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.